नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज राज्यातील कांद्याचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच सुरुवात करूया. बाजार समिती खेड चाकण येथे आवक आलेली आहे पाचशे क्विंटल. याला किमान दर मिळालेला आहे एक हजार दोनशे रुपये, कमाल दर मिळालेला आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई आणि येथे आवक आलेली आहे बारा हजार सहाशे सत्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळालेला एक हजार शंभर रुपये, कमाल दर मिळालेला एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात लोकल. येथे आवक आलेली चोवीस क्विंटल, किमान दर मिळालेला आहे एक हजार रुपये, त्यानंतर कमाल दर मिळालेला आहे एक हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आत्ताचे मिळालेले कांद्याचे ताजे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजच्या बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.